आज काय झालेलं, नारळ जे होते ना भरपूर शिल्लक होते घरामध्ये. म्हणजे आपले घरात असं होतं बघा, पूजेचे वगैरे नारळ शिल्लक असतात, असे भरपूर नारळ आहेत. मग अशा वेळी काय करायचं, प्रत्येक वेळी कुठे मोदक कर, वड्या कर असं करून झालेलं असतं, मग ते तेच पदार्थ खायला नको वाटतात. तर आपण आज असाच एक नवीन पदार्थ बनवूयात. तर तो काय, आंब्याचे पण सीझन आहे, त्यामुळे असा इतका मस्त आणि सात्विक पदार्थ बनवूयात. खूप सुमधुर असा पदार्थ आहे. तर तो म्हणजे आपल्याला बनवायचा आहे आंब्याची पुरणपोळी. तर त्यासाठी काय लागणार आहे आपल्याला, खोवलेला ओला नारळ, हा आहे हापूस आंबा. हापूस आंब्याचा आपल्याला हा असा रस काढून घ्यायचा आहे. हापूस आंबाच का घ्यायचा, तर तो साधारणतः घट्ट आणि कलर छान असतो आणि तो पण खूप चवीला सुंदर आणि ओरिजिनलच नॅचरलीच तो गोड असतो. त्यामुळं हापूस आंब्याचा आपल्याला असा रस घ्यायचा आहे. आपला नारळाचा चव किती आहे, समजा एक वाटी असेल तर हापूस आपल्याला 2 वाटी हापूसचा रस घ्यायचा आहे. आणि आपल्या गोडाच्या आवडीनुसार आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ पण आपल्याला साधारणतः एक वाटी तरी साधारण होईल इतका म्हणजे आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तुम्ही इथं साखरेचा पण वापर करू शकता, पण गूळ ह्या गुळानं पुरणपोळी म्हटलं की गुळाशिवाय पर्याय नाही, म्हणजे तीच चव छान येते. त्यामुळे मी साखर नाही घेतलेली, तर गूळ घेतलेला आहे. तूप एखाद चमचा आणि इथं आपल्याला घ्यायचे आहेत 6 ते 7 वेलची, जायफळ आणि सुंठ. तर आपल्याला जायफळ इतकं घालायचं नाही आहे, फक्त ते थोडंसं आपल्याला किसायचं आहे आणि ह्या सगळ्याची आपल्याला छान अशी पूड तयार करून घ्यायची आहे. तर चला मग आपण सर्वप्रथम काय करूयात, आणि आपल्याला पोळीसाठी लागणार आहे कणिक. कणिक कशी भिजवायची ते आपण नंतर बघूया. अगोदर आपल्याला काय प्रोसिजर करून घ्यायची आहे, तर आपल्याला गूळ हा सगळा ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. हा किसलेला गूळ आहे किंवा तुम्ही चिरूनसुद्धा गूळ घेऊ शकता. आणि हा आपल्याला सगळा ह्याच्यामध्ये गूळ हा असा ॲड करायचा आहे. तर गूळ आपल्याला पूर्णपणे ह्याच्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. जर विरघळला नाही लवकर तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेऊ शकता, काही हरकत नाही. मी आत्ता साधारणतः तसंच करणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये, छोट्या भांड्यामध्ये छानपैकी थोडासा फिरवून घेणार आहे, जेणेकरून गूळ आणि रस एकजीव होईल. हे बघा, आपण एक असं गॅसवर भांडं ठेवलेलं आहे आणि ते छान मी गरम करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम केलेली आहे लो. तर आता आपण हे तूप घेतलेलं 1 चमचा, तर ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्ही म्हणताल हे तूप असं पिवळसर का दिसतंय, तर हे ॲक्च्युली गाईचं तूप आहे. तुम्ही साधंही तूप वापरू शकता, असं काही नाही आहे. तर हे मस्तपैकी आपण असं तूप थोडंसं भांड्याला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं आता आपल्याला तूप आता छान असं कढई गरम झाल्यामुळं तूप आपलं ऑलरेडी गरमच होतं. तर आता आपल्याला हे घालायचं आहे.
ओल्या नारळाचा चव छानपैकी एक दोनच मिनटं आपल्याला असा परतून घ्यायचा आहे, अगदी 1-2 मिनटं. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता मी मिक्सरमधून गूळ आणि आंब्याचा रस असं छानपैकी बारीक करून घेतलं आहे. एखाद दुसरे खडे राहिले असतील काही हरकत नाही, ते ह्याच्यामध्ये विरघळून जातात. 1-2 मिनटं आपलं छान असं ओल्या नारळाचा चव आहे ना परतून झालेला आहे तुपामध्ये. आता आपल्याला हे घालायचं आहे आंब्याचा रस. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला असं हे छान असं आता हे पूर्ण घट्ट होईपर्यंत आपल्याला हे अगदी परतून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर आणि लो फ्लेमवर असं करतच आपल्याला हे सतत हलवून घ्यायचं आहे. हे जे बॅटर आहे आपलं पुरणाचं ते खाली कढईला लागता कामा नये, करपता कामा नये, त्यामुळे आपल्याला हे फार केअरफुली अगदी करायचं आहे. तसं टेन्शन घ्यायची काय हे नाही, लो फ्लेमवर आणि मीडियम फ्लेमवर असं आपण छानपैकी ते सतत हलवत मस्तपैकी आपण ते त्याला घट्टपणा पुरणासारखा येईपर्यंत आपल्याला ते मस्त असं परतून घ्यायचं आहे. आपलं सारण परतून होईपर्यंत आपण पीठ पण आपण कणिक पण भिजवून ठेवूया बरं का. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, थोडीशी आपल्याला हळद घालायची, अगदी पाव चमचा हळद आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे आणि आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला साधारणतः आपला अंदाजानुसार एक पाव चमचा मीठ पुरे होतं, पाव चमचा एखादी चिमट जास्त. तर आता हे आपल्याला पीठ अगदी मऊसर असं छान भिजवायचं आहे आणि साधारणतः हे भिजवून झाल्यावर एक तासभर तरी झाकून आपल्याला ठेवायचं, एक अर्धा तास ठीक आहे, तासभर अतिउत्तम. तर असं आपल्याला छानपैकी हे पीठ मस्तपैकी अशी ही कणिक तयार करून छान अशी भिजत ठेवायची आहे. तर हे बघा, आपलं छानपैकी असं मस्तपैकी पुरण आपलं घट्ट होत आलं आहे. हे बघा, झालं की नाही, एक असं एका ठिकाणी गोळा व्हायला लागलेला तयार. तर आता हे असं, तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आपली ही वेलची आणि जायफळची आणि सुंठेची पूड. तर आता हे आपल्याला छान असं असं छान आपल्याला हे असं परतून घ्यायचं आहे. एक एक वेळा काय तरी मिस्टेक होती, असं होतं की आंब्याचा रस एखाद्या वेळी जास्त पडला आहे आणि लवकर असं पुरण घट्ट होत नाही आहे. मग अशा वेळी काय करायचं, घाबरून जायचं नाही. तर आपल्याला एखादा पोह्याचा 1 किंवा 2 चमचे असं आपलं जर डाळीचं पीठ असेल, चण्याचं पीठ, बेसन पीठ, तर ते आपल्याला ह्याच्यामध्ये घातलं ना की आपल्याला परत छान असं आपलं घटसर असं पुरण तयार व्हायला लागतं. त्यामुळे अगदी चिंता करायची काही गरज नाही आहे आणि टेस्टमध्ये पण काही फरक पडत नाही, टेस्ट आहे तीच आपल्याला छान लागते. तर हे बघा आपलं पुरण असं किती छान एक ठिकाणी असं गोळा व्हायला लागलेलं आहे, मस्त झालेलं आहे पुरण आता. तर आपण आता हे गॅस करूया बंद आणि हे गार व्हायची वाट बघूया आपण. गरम गरम तर पोळ्या लाटता येणार नाहीत, त्यामुळे हे गार व्हायची वाट बघूया. हे बघा आपलं हे पुरण सॉरी आपलं हे पीठ असं आपलं कणिक हे असं छान आपलं भिजलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये अगदी किंचित थोडंसं आपल्याला तेल घालायचं आणि थोडंसं आपल्याला आणखीन हे छान असं पीठ अगदी मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे बरं का पीठ. तर हे असं मस्तपैकी आपण मळून घेतलेलं आहे आणि आपल्याला तो असं छान असा गोळा करायचा आहे मस्त तयार. मी थोडासा पाण्याचा हात त्याच्या फक्त लावणार आहे असा वरतून आणि हे मस्तपैकी आपल्याला झाकून अर्धा ते 1 तास ठेवून टाकायचं आहे आणि मग तोपर्यंत आपलं पुरणही थंड होतं आहे आणि पीठही आपलं छान भिजून तिंबून तयार होतं. तर हे बघा आपण आता 1 तास होत आला, तोपर्यंत आपण बाकीची सगळी कामं आवरून घेतली आणि आपलं हे पीठ असं छान असं आपलं हे कणिक मस्त असं बघा तुम्ही थोडंसं फुगले पण बघा, त्यामुळं ना हे पीठ इतकं आपलं छान असं कणिक आपलं हे मऊसूद झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला हे असंच हवं आहे. आपण थोडंसं आणखीन असं थोडंसं आपण जरा हलक्या हाताने असं केलं की छान होतं आणि आपलं हे पुरणही तयार आहे. बघा इतकं मऊसूद झालेलं आहे ना, खूप सुंदर झालेलं आहे. तर आता आपण याच्या पोळ्या लाटायला घेऊया. हे अशा प्रकारे आपण अशी वाटी तयार करून घ्यायची आहे मस्तपैकी. त्याला थोडंसं असं पिठाचा हात लावायचा आणि आपलं हे पुरण जे आहे आपल्याला ते आपल्याला याच्यामध्ये भरायचं आहे असं मस्तपैकी. ही पोळी खूप छान लागते बरं का मैत्रिणींनो, नक्की कर मग, अगदी सोपी आहे, काही अवघड नाही आहे. तुम्ही ही तेलावर पण लाटू शकता, मला तेलावर येत नाही म्हणून मी पिठावरच लाटते शक्यतो. आतलं पुरण आपल्याला असं असं करत एकसारखं आपल्याला असं पसरून घ्यायचं आहे. हे बघा असं करत करत आणि आपल्याला ही छान अशी पोळी लाटायची आहे.
आपल्याला फार पण पातळ लाटायची नाही आणि अगदी पण जाड लाटायची नाही, अगदी सगळीकडनं एकसारखी अशी लाटायची आहे पोळी ही. तुम्ही बघू शकता. आता आपल्याला याच्यावर थोडंसं तेल किंवा तूप, आपण तवाही इथं गरम करायला ठेवलेला, हा भिडाचा तवा आहे त्यामुळं हे बघा थोडंसं तेल किंवा तूप तुम्ही काहीही सोडू शकता. शक्यतो माझ्या मते तेल सोडावं, कारण खाताना पण आपण तूप घेणार आहोत. आणि ही पोळी आपल्याला याच्यावर अशी छानशी घालायची आहे. तुम्ही बघू शकता आपली ह्या साईडनं पोळी भाजलेली आहे पूर्ण आणि आता आपल्याला ती घ्यायची आहे उलटून. आणि ही पोळी इतकी सुंदर लागते ना, खूप छान लागते बरं का. हे बघा आता आपण इकडून असं थोडंसं तेल किंवा तूप आपण सोडायचं आहे. एकदम मस्त अशी आपली ही पोळी तयार होतीये. वास पण खमंग येतो बघा अगदी. बघा बघा कशी छान फुगायला लागली की नाही, किती मस्त. तुम्ही बघू शकता इतकी छान होती ही पोळी, खूप मस्त लागते बघा, किती मस्त फुगली बघितली का टम्म अशी. हे बघा आता ह्या साईडनं पण आपल्याला असं तेल सोडायचं आहे. बघा तुम्ही किती मस्त फुगली आहे पोळी, बघा किती सुंदर झाली आहे बघा, टमटम फुगली आहे. तर अशाच आपल्याला ह्या सगळ्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. आणि हा खूप सुंदर आणि सात्विक इतका मस्त पदार्थ आहे आंब्याची पुरणपोळी. आणि ह्या पोळीबरोबर खायचं काय तर तेही मी तुम्हाला नंतर दाखवते. आधी सगळ्या पोळ्या आपल्या लाटून होऊ देत बरं का. हे बघा भाजताना पण पोळी आपल्याला सगळीकडून एकसारखी भाजायची आहे. शक्यतो काठ असतात ना ते आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत, नाहीतर काय होतं की आपली पोळीमध्ये भाजली जाते आणि काठ असेच राहतात. तर हे बघा करपूस अशी कसला कलर सुंदर आलाय. आता ही अशी आपण सगळ्या पोळ्या लाटून घेऊयात बरं का आता. तर हे बघा आपल्या पोळ्या अशा लाटून तयार आहेत, खूप छान झालेल्या आहेत. आणि आता आपल्याला त्या दाखवायच्या आहेत देवाला नैवेद्य. तर तुम्ही बघू शकता इतक्या सुंदर झालेत ह्या पोळ्या ना, खूप सुंदर झालेल्या आहेत. आणि ह्या पुरणपोळीबरोबर काय करायचं आहे आपल्याला, हे बघा मी असं छान हापूस आंब्याचाच असा रस तयार केलेला आहे, अगदी घट्ट असा आणि अगदी असा मस्त रस तयार केलेला आहे. आणि त्याच्यावर आपल्याला हे साजूक गाईचं तूप आपल्याला मस्तपैकी असं सोडायचं आहे.
तुम्ही बघू शकता. आणि ही आपली झाली पुरणपोळी, आंब्याची पुरणपोळी. मी हे देवाचं नैवेद्य आहे, त्यामुळे हे बाजूला ठेवूया आपण. आणि मी तुम्हाला दाखवते पुरणपोळी अशी आतून हे करून. हे बघा की सुंदर अशी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा किती छान झालेली आहे पोळी, खूप मस्त झालेली आहे आणि खायला पण अप्रतिम लागती. आणि तुम्ही नक्की करून बघा मैत्रिणींनो. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखीन अशीच नवीन एक पुरणपोळीची रेसिपी घेऊन येते. Bye bye.